घेतला पाहिजे. तुमचं पण मतदान किती महत्त्वाचं आहे. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, आपल्या गावातील प्रमुख नेते मंडळींना कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आणि तुम्ही कसल्याही परिस्थितीत 20 तारखेला सकाळी 7 वाजता आपापल्या मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी पोहोचा. ही माझी तुम्हाला नम्रतेची हात जोडून विनंती आहे. एक एक मत महत्त्वाचं आहे आणि तुम्ही तर 20-20 30-30 हजार मंडळी ऊस तोडीला गेलेला आहात आणि त्यामुळे तुम्हाला जर गावात कोणी संपर्क केला नसेल तर त्यांचे नंबर आम्ही तुम्हाला आता पाठवलेले आहेत सोशल मीडियामध्ये. त्यांना संपर्क करून मुकादमांना सगळ्या माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही जर तुमच्याकडे कोणी संपर्क केला नसला तरी तुम्ही गावाला या आणि आमच्या ऑफिसला संपर्क साधा. एवढीच तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, आव्हान आहे.